इतरही घडामोडी. राज्यातल्या अनेक भागात रुग्णसंख्येत आपण बघतोय घट झाली असली तरी काही जिल्ह्यांमध्ये वाढती रुग्णसंख्या चिंतेची बाब बनली आहे. या जिल्ह्यांमध्ये अजूनही पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या वाढत असल्यानं प्रशासनाच्या चिंतेत भर पडते. सातारा, pune, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, सोलापूर, अहमदनगर, बीड, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये पॉझिटिव्हिटी दर जास्त आहे आणि त्यामुळं या जिल्ह्यांमध्ये निर्बंध शिथिल होण्याची शक्यता कमी आहे. नेमके या जिल्ह्यांमध्ये रुग्ण का वाढतायत हे आपण जाणून घेणार आहोत. जर आपण लक्षात घेतलं तर दहा जिल्ह्यांमध्ये पॉझिटिव्हिटी दर जो आहे तो जास्त आहे, त्यामुळे आता प्रशासनाकडून अधिक सावधगिरीने उपाययोजना ज्या आहेत त्या राबवल्या जातात. पुण्यात सध्या दोन हजार पाचशे सत्याहत्तर, हो आकडा लक्षात घ्या, दोन हजार पाचशे सत्याहत्तर सक्रिय रुग्ण असून बरे होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण हे बाधित होणाऱ्या रुग्णांपेक्षा जास्त आहे. गेल्या चोवीस तासात दोनशे छत्तीस नव्या रुग्णांची नोंद झाली असून दोनशे त्रेचाळीस रुग्णांना डिस्चार्ज मिळाला. पुण्यात रात्री आठ वाजेपर्यंत दुकानं खुली ठेवण्यास तर वीकेंड लॉकडाऊन रविवारपर्यंत ठेवण्यास प्रशासन सकारात्मक असल्याची माहिती समोर आली आहे. जाऊयात आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्या बरोबर आहेत. अद्वैत, पुण्यातली स्थिती सध्याच्या घडीला जर सांगायची झाली म्हणजे आकडेवारी जी समोर येताना दिसते, वातावरण समाधानकारक आहे की चिंतेची बाब आहे?
पुण्यामध्ये स्थिती चांगली आहे. संसर्गाचा दर जो आहे तो कमी आहे, लसीकरणाचा वेग आहे तो जास्त आहे, बाधित होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण कमी आहे, बरं होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण जास्त आहे. मात्र अजूनही थोडी चालढकल होताना दिसते. मागच्या सोमवारपासूनच खरं तर संध्याकाळी सात आठ याची वेळ होईल असं अजित पवार यांनी संकेत दिले होते. आठवडा होत आला, घोषणा केली नाही. काल सुद्धा अजित पवार थोडेसे ठाम वाटले नाहीत, कारण ग्रामीण भागामध्ये जास्त दर होतो. एवढंच नाही तर त्यांनी आफ्रिका इंग्लंडचा दाखला दिला. दोन दोन डोस घेऊन तिथं आता बूस्टर डोस द्यावा लागतोय, तिसरी लाट येते, कुठंतरी साशंकता आहे. त्यामुळे आता दोन दिवसामध्ये निर्णय घेऊ असं वाटतं. आपल्यासोबत छोटे व्यापारी आहे ज्यांना त्याची प्रचंड झळ बसलेली आहे, प्रचंड गर्दी दिसते पुण्यामध्ये, दुपारी सुद्धा ट्रॅफिक जाम होत आहेत. पण आता ह्याच्यामध्ये कदाचित दोन्ही लस घेतलेले पण लोक असतील, लोक वैतागलेले पण असतील कुठंतरी, त्यामुळं शासन प्रशासन सुद्धा साशंक आहे. काय वाटतंय तुम्हाला? परत परत आठची वेळ करू, फक्त विकेंड रविवारी करू, पण निर्णय काय होत नाही.
शासनाच्या मार्फत आम्ही जे काही लसीकरण आहे ते ऑलरेडी आम्ही व्यापाऱ्यांना मोफत टेस्टिंग, मोफत लसीकरण सगळं आमचं झालेलं आहे आणि तरीसुद्धा मार्केट बंद आणि इतर गोष्टी चालू आणि वारंवार संभ्रम निर्माण तयार होतोय की आज संध्याकाळी चालू होईल, उद्यापासून चालू होईल, परवापासून. म्हणजे व्यापाऱ्यांचे फोन एवढे असतात की आजपासून चालू होईल. आणि दुसरीकडे दंडात्मक कारवाईचा बडगा पण असतो.
बरोबर
म्हणजे एकीकडे तुम्ही सांगता चालू होईल, बातम्या येतात आणि दुसरीकडे परत संध्याकाळी चारच्या नंतर पोलीस अधिकारी येऊन कारवाई करणार दुकानदारावर दंडात्मक.
बरोबर. नेमका या सगळ्या चालढकलीचा किंवा निर्णय घेतले जात नाही त्याचा काय परिणाम व्हायला लागला?
अ, साधारण व्यापाऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. व्यापाऱ्याचे खर्च कुठं थांबलेले नाही आहेत आणि ह्या सगळ्यामुळं व्यापारी फार संकटात आहे.
बरोबर. पण मला सांगा, तरी पण रस्ते फुलून गेलेले दिसतात अगदी, म्हणजे खरं तर लॉकडाऊन आहे का नाही इतका प्रश्न पडावा, इतकी गर्दी असते. हा, लोक मंदिराच्या बाहेर मंदिर उघडण्यासाठी गर्दी करतायत, खरेदीला गर्दी करतायत, तेव्हा कुठंतरी सरकार सुद्धा म्हणजे जसं इकडं आड तिकडं विहीर, तसं इकडं कोरोना आणि तिकडं लॉकडाऊन या पेचात सापडलेला आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
दुकानं चारला बंद केल्यानंतरही रोडवर पब्लिक काही कमी होत नाहीये आणि प्रत्येक वेळेस दुकानदारांना टार्गेट करून चुकीचं आहे की बाबा दुकानदारामुळे करोना होतोय का की असं काही आहे. प्रत्येक वेळेस दुकान चारला बंद केल्यानंतर नसं दुकानदार काही आपलं काही हे करत नाही, सपोर्ट करत आहे की नॉर्मल ग्राहक जे नियम माझे कडेकोट पालन पण करत आहे की बा जे नियम आखून दिले की हां हां की वेळ.
चालू व्हावं एवढीच आमची इच्छा आहे.
मला सांगा की हे हा जो एक मार्ग म्हणतात की दोन्ही डोस ज्यांना दिले त्यांच्यासाठी मुभा देऊयात, हा, हे प्रॅक्टिकल होईल का असं सगळं चेक करणं किंवा काय करणं?
बहुत मुश्किल है इस चीज़ को करने का. उसका कोई सिस्टम नहीं है गवर्नमेंट का, इसका प्रोसेस कैसा है चेक करने का, और मुश्किल मुझे दिखता है इसमें वो सिस्टम बनाने का.
आता जर समजा सरकारने निर्णय घेतला की आठ वाजेपर्यंत दुकानं उघडी ठेवायची आणि विकेंड लॉकडाऊन फक्त रविवार पुरता, तर हे तुम्हाला मान्य होणार आहे का? का तुमचं शनिवारी पण उघडी ठेवा अशी मागणी आणि जी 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 मागणी रात्री दहा पर्यंत उघडं ठेवा अशी होतीये, हा, विशेषतः हॉटेल्स आणि हे, तुमचं काय म्हणणं आहे?
ऍक्च्युली नाही ना, पूर्ण आठवडाभर चालू
तुम्ही तयार आहात का या नवीन मुदतीला?
नाही नाही ऍक्च्युली सगळं मार्केट जे आहे ते आठ वाजेपर्यंत रेग्युलर चालू हो, कुठला विकेंड किंवा एखादा दिवस बंद. कारण कोरोना कसा आहे लोकांना कळले, ज्ञात आहे आणि म्हणजे दुकानदारांनाही कळलेलं काय सेफ्टी करता करायचे. आता दीड वर्षाच्या अनुभवानंतर कोरोनाचा धोका काय हे सांगायची गरज नाहीये. तर त्याच्याकरता मार्केट हे कंटिन्यू आठ वाजेपर्यंत चालू राहतं. फक्त हॉटेल जे व्यवसाय आहे ज्यांची बैठक होत आहे त्यांना मात्र संध्याकाळी उशिरापर्यंत परवानगी, त्यांचा चालूच व्यवसाय दुपारनंतर होतो,
म्हणजे असं वाटतं की लोकांना कोरोनापेक्षा सुद्धा लॉकडाऊनचा मार जास्त पडतोय.
खूप मोठ्या प्रमाणात होतोय आणि याचा मोठा जो आर्थिक बोजा येतो किंवा जे संकट आहे ते व्यापाऱ्यांवरती येते. बाकी सगळे सुरू येते पण व्यापार व्यवसाय फक्त बंद. लॉकडाऊन याचा अर्थच फक्त दुकानं बंद होत आहेत आणि निर्बंध दुकानदारांना होतो. याचा आर्थिक बोजा इनडायरेक्टली राज्य शासन किंवा टॅक्स स्वरूपात पण येतोय आणि बरेचसे व्यापारी त्यामध्ये हातगायला आलेत, व्यवसाय बंद होत आहेत, परराज्यात जायला लागलेले आहेत, बरेच जण आत्महत्या करायला लागलेले आहेत. अशी परिस्थिती व्यापाऱ्यांची आलेली आहे.
त्यामुळं विशाल, खरं तर म्हणजे व्यापाऱ्यांचं म्हणणं बरोबरच आहे, दीड वर्ष हे सगळं चाललेलं आहे. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की ठोस निर्णय घ्या, काहीतरी तुम्ही सतत आश्वासनं देताय, चालढकल करताय, एकदा म्हणताय की आम्ही तुम्हाला आठ वाजेपर्यंत खुलं करायला सांगू, परत विकेंड मात्र शनिवारी ठेवू असंच म्हणताय.
बरोबर.
त्यांचं म्हणणं काहीतरी एक ठोस निर्णय घ्या, एक काहीतरी एस ओ पी द्या स्टँडर्ड, आणि परंतु या सगळ्या धोरण लकव्यामुळं किंवा धोरणामध्ये सातत्य नसल्यामुळं कसा फटका बसतोय हे आता आपल्याला व्यापाऱ्यांनी सांगितलं.
बरोबर. अद्वैत, यानंतर आपण थेट जाणार आहोत सातारामध्ये. याचं कारण असं